आपण बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि केज तालुक्यातील उंदरी या गावामध्ये आलेलो आहे. आता सध्या जर आपण बघितलं तर हे जे शेतकरी आहेत उंदरी गावातील, हे अनेक वर्षांपासून अद्रक या पिकाचं उत्पादन घेतात. या पिकामध्ये त्यांनी खूप म्हणजे PhD केल्यासारखा अभ्यास आहे, परंतु गेल्या 2 वर्षांपासून एक रोग अद्रकीमध्ये दिसतोय. तो रोग म्हणजे पानांची उकल होत नाही. तो रोग अशा प्रकारे दिसतो बघा, रोप अवस्थेमध्ये असतानाच पानांची उकल होत नाही आणि या या कोंबामध्ये एक आळी झालेली दिसते बघा, आळीने सुद्धा कुरतडले. तर हा रोग तुम्हाला काय वाटत होतं की हा रोग कशामुळे झाला असेल असं म्हणजे? बेण्यापासून आहे खरं तर याची लागण होते. बेणं ज्यावेळेस आपण दुसऱ्या शेतातून हे बेणं आणतो अद्रकीचं, त्यामध्येच त्याला आपले निमॅटोडची लागण झालेली असते आणि इथून पुढे त्याला निमॅटोड त्याच्या मुळाशी वाढत जातो. आपण जर आता बघितलं तर हे बघा, निमॅटोडची वाढ झालेली आपल्या मुळ्यामध्ये दिसते आणि मुळ्यामध्ये असे मोठ्या गाठी तयार झालेले दिसतात. मुळं जरगट होतात, मुळं सशक्त राहत नाहीत. एकंदरीत निमॅटोड काम कसं करतात तर एखाद्या नळीमध्ये आपण नळीला मध्यंतरी गाठ मारतो मधामध्ये आणि दुसरी गोष्ट म्हणजे समोर अन्नद्रव्य जाणार नाहीत, अशा पद्धतीचं नुकसान निमॅटोड करत असतात. हे बघा आता याचे समोर अन्नद्रव्य न गेल्यामुळे झाड सशक्त राहू शकत नाही, झाडात कस राहत नाही, झाडात ताकद राहत नाही. त्यामुळे या पद्धतीचं हे अद्रक पीक होतंय, याला निमॅटोड तयार होतात आणि याचमुळं पीक हे पानांची उकल होत नाही या पिकामध्ये. तुम्ही आता याच्यासाठी जर याचं जर नियोजन करायचं असलं तर निमॅटोडसाठी व्हर्टिसिलियम क्लॅमिडोस्पोरियम नावाची बुरशी, तिचा जर वापर केला तर पानांची उकल होते. कशी होते तर एकंदरीत याची निमॅटोडवर ती बुरशी जगते आणि पानांची उकल होते. एकंदरीत मुळं सशक्त होतात, त्यामुळे पीक चांगलं डेव्हलप होतं. ठीक आहे, धन्यवाद.